डीके मागासवर्गीय संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा विवाह सोहळा गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी अण्णाप्पा काडादी प्रशाला इथं होणार असून या विवाह सोहळ्याच्या मंडपाचं पूजन डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे, संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, बुद्ध विहार समितीचे माजी अध्यक्ष धीरज कुमार माने, भीमराव जानराव बापूसाहेब सदाफुले, किरण डोळसे, संजय माने, शशिकांत शिरसट, उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे आणि बुद्ध विहार समितीचे माजी अध्यक्ष धीरजकुमार माने यांनी दिनांक पंधरा मे रोजी होणाऱ्या विवाह सोहळ्यास सर्वांनी वधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन केलं.
डी के मागासवर्गीय बौद्ध सामाजिक संस्था मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळ तथागत बुद्धविहार समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आज लग्न मंडपांची पूजा, आजची प्रमुख पूजा आमच्या मंडळाचे आमचे मार्गदर्शक आदरणीय भीमरावजी जानराव मामा, तसेच दुसरे कबीरजी मोरे मामा, माझे मोठे बंधू आमचे मार्गदर्शक किरणभाऊ डोळशे, सुभाषजी डोळे, या ठिकाणी आमचे खास करून वाडीवर आलेले आमचे सासरे विलास मामा, या ठिकाणी शशिकांत शिरसट, बापूजी सदाफुले, तथागत बुद्धविहार समितीचे अध्यक्ष धीरजकुमार माने, संजयजी माने व श्रीकांतजी जेटीदोर, आमच्या अशोकजी डोंबे उर्फ लोखंडे ह्या सर्वांच्या वतीने तसेच आमच्या भगिनी बायना सपकाळ यांच्या हातून आज लग्न मंडपांची पूजा झालेली आहे. तेव्हा येत्या पंधरा तारखेला सर्वधर्मीय सामुदायिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तेव्हा आपल्या माध्यमातून एकच सर्वांना आवाहन करतो व विनंती करतो, या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या नववधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी सोलापूर शहरातले नागरिकांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. जय भीम, जय भारत.
तर मी शहरातील व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो की नियोजित वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी अण्णाप्पा काडादी प्रशाला या ठिकाणी पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिट मिनिटांनी हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. सर्वांनी यावं अशी मी संस्थेच्या वतीनं व तथागत बुद्धविहार समितीचे अध्यक्ष या नात्याने सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
यावेळी कार्याध्यक्ष निरंजन बारशिंगे, कबीर मोरे, प्रथमेश वाघमारे, अजय कांबळे, सूरज उडानशिव, सिद्धांत कसबे, अमोल ठोंबरे, विकास निकाळजे यांच्यासह डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.